आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त विशाखापट्टणममध्ये पंतप्रधानांचा योगाभ्यास. पाच लाख लोकांसोबत मोदींचा योगा. पुण्यात मुख्यमंत्र्यांचा भक्तियोग. वारकऱ्यांसोबत फडणवीसांनी केला योगाभ्यास. मुंबईतील काही भागात आठवडाभर कमी दाबानं पाणी पुरवठा. मेट्रोच्या कामांमुळे बावीस जून ते अठ्ठावीस जून पर्यंत कमी दाबाने पाणी पुरवठा. नाशिक शहरात दोन दिवस पाणीबाणी. आज नाशिकातील पाणी पुरवठा राहणार बंद. उद्योगमंत्री उदय सामंतांना वाहतूक कोंडीचा फटका. हिरानंदानी मेडॉस रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा फटका. संत ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्या पुण्यात मुक्कामी. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतलं पालखीचं दर्शन.